नमस्कार, मी आहे आत्ता महाराष्ट्राची पहिली राजधानी सातारा. मी समर्थ मंदिरपासून पुढे आपल्याला एक बोगदा लागतो. बोगद्याच्या पहिले एक कास पठारा रोड जातो आणि तिथून थोडंसं पुढे गेलं की आपण जाणार आहोत किल्ल्यांचं गाव, ज्याची नकाशावरती ओळख आहे किल्ल्यांचं गाव म्हणून. तिथे आपण बोगद्यामध्ये आहे. बोगद्यातून पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला सज्जनगडच्या पायथ्याशी आणि उरमोडी धरणाच्या खाली वसलेलं गाव आंबवडे बुद्रुक येथे आपण चाललेलो आहे. साधारणतः सातारपासून एक 7 किलोमीटर
शिवरायाचा आवाज तू नीट बोललास ना तर लय भारी होईल.
हे आंबवडे गाव येतं आणि आपण पाहतोय निसर्गरम्य असं ठिकाण म्हणून पाहिलं जातं इकडे, कारण इथं पर्यटन स्थळे खूप आहेत.
आणि असं बोलणार का पुढे?
ठोसेघर धबधबा, सज्जनगड, उरमोडी धरण, वजराई धबधबा. आता आपण गावाच्या जवळच आलेलो आहे आणि थोड्याच वेळात पोहोचणार आहोत.
अजून काय काय तू सांग ना.
आपण पोहोचलेलो आहे गावामध्ये आणि आपण सुरुवात केलेली आहे किल्ले पाहायला. प्रथमतः आपण पहिला किल्ला पाहत आहोत. तर इथं खूप गर्दी दिसत आहे, लहान मुले, थोर. तर आपल्याला इथे एक कटआउट लावलेला दिसतोय, पावनखिंड म्हणून. पावनखिंडेचा देखावा केलेला दिसतोय त्यांनी. आत्ता तुम्ही पाहिलं असेल, त्यांनी एक पाटी लिहिली आहे. आजचा दिवस 13 जुलै 1960 धरावा आणि तो धरूनच आपण पुढे चाललेलो आहोत. तिथून पुढे जाताना तुम्ही पाहाल एका गावातल्या ओढ्याचं रूपांतर त्यांनी पावनखिंडीत केले आहे.
ठिकठिकाणी मावळे लढत आहेत असे देखावे त्यांनी दाखवलेले आहेत. लाईट इफेक्ट्स पण खूप छान पद्धतीने दिले आहेत. ठिकठिकाणी अशा वडाच्या पारंब्या पण सोडलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला खरंच खिंडीतून चालत आहोत असे वाटत आहे. साऊंड इफेक्ट बघा किती उत्तम दिले आहेत.
कसं आहे समर?
हे पहा, बाजीप्रभू खिंड लढवताना दिसतात आहे आपल्याला. पहा किती गर्दी आहे किल्ला पाहायला. लोकांनी खूपच गर्दी केलेली आहे.
किल्ल्यांचे गाव आंबोडे बुद्रुक येथे आलेल्या समस्त शिवभक्त.
ही पावनखिंड लढतानाची रांगोळी खूपच छान. आता आपण किल्ला पाहतोय तो आहे पन्हाळा. साधारणतः एक गुंठ्यामध्ये किल्ला वाटतोय मला हा. आणि मुलांनी किल्ल्यावरच्या बारीक बारीक गोष्टी किती सहजतेने आणि किती सुंदर तिथं प्रतिकृती केलेल्या आहेत. खूपच छान, बघा तुम्ही, खूपच सुंदर. त्यांनी इथे एक स्क्रीन बी लावलेली आहे. आणि आत्ताचा जो पन्हाळा आपल्याला दिसतोय तो आणि त्यांनी बनवलेला पन्हाळा, ह्याच्या त्यांनी स्क्रीनवरती फोटो दाखवलेले आहेत. सेम टू सेम त्यांनी हा किल्ला बनवलेला आहे.
एवढा मोठा किल्ला बनवायला साधारणतः मला वाटतं 20 ते 25 दिवस लागले असतील.
शिवभक्त आणि दुर्गप्रेमींचे या ठिकाणी विश्वकर्मा नवतरुण मंडळातर्फे हार्दिक स्वागत आहे.
आणि जे रेखीव काम बघा ना, आणि पूर्ण नॅचरल पद्धतीनं हे लोक करतात. इथं विकतच्या कोणत्याच गोष्टी नसतात. खूप छान.
आता या ठिकाणी आरोही विक्रम लोहार.
आणि विशेषतः हे किल्ल्यांची माहिती पण सांगतात पूर्ण. हे बघा, त्यांनी <clears throat> आत्ताचा किल्ला आणि त्यांनी बनवलेल्या अशा प्रतिकृती दाखवलेल्या आहेत स्क्रीनवरती. चला तर आता आपण पाहूया शिवाजी महाराजांची पन्हाळावरून झालेली सुटका याचा लाईव्ह देखावा ही मुलं सादर करत आहेत. तर
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. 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 निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
फाजल खान, तुम्हारी फौज किले के पिछले बाजू में रहेगी. ये सिवा के लोग कहीं से भी दगा दे सकते हैं, समझे?
जी हुजूर.
मसूद, तुम्हारी एक टुकड़ी किले के चारों ओर घूमती रहेगी. अगर कुछ भी गलत लगा.
तो सीधा हमला बोल देना। जी हुजूर। और चौकन्ना रहना, ये मराठे सामने से वार नहीं करेंगे, छिप छिप के वार करना उनकी फितरत में है। देखते हैं कितने दिन तक सिवा इस किले में छिपेगा। आखिर रसद खत्म होने के बाद नीचे आना ही पड़ेगा। चौकन्ना रहना, कहीं पे भी घेरा कमजोर लगा तो दुश्मन के पहले मैं तुम्हें मार दूंगा, समझे?
जी हुजूर.
त्या सिद्धीनं लईच मजबूत येडा लावलाय, मुंगी सुधीक आत बाहेर करू शकत नाही.
होय राजे, पण आता यातून मार्ग काढायलाच हवा, कारण लवकरच गडावरील रसद देखील संपेल.
होय बाजी, आपण लवकरच हा गड सोडून एखाद्या अंधाऱ्या रात्री जवळ असलेला विशाळगड जवळ करूया. विशाळगडावर पोहोचताच पुन्हा नव्या जोमानं आपण सिद्धीवर हल्ला चढवू.
अगदीच योग्य विचार आहे राजे. आपण इथून बाहेर पडलो तर आपणास गनिमांची दोन्ही बाजूने कोंडी करता येईल.
शत्रूची कोंडी करायची असेल तर शत्रूस गाफील ठेवूनच इथून बाहेर पडावं लागेल. आणि त्यासाठी तुमचा बेत काय आहे नाईक?
राज, बेत असा आहे की जेव्हा आपण गड सोडायला लागू तेव्हा आपल्या बरोबर दोन पालख्या राहत्याल. एका पालखीमध्ये तुम्ही असताल आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद.
पण नाईक शिवा,
राज, दोन पालख्या असत्याल तर दुश्मनास चकवा देता येईल आणि आपल्याला गड उतरायला येळ सुधीक मिळेल.
पण नाईक आमच्यासाठी आम्ही शिवाचा जीव धोक्यात घालायचा?
तसं नाही राज, म्हणजे गस्तीची पथकं हुकली की शिवा पालखी तिथंच सोडल आणि थेट आपल्याला येऊन भेटल की. काय रे शिवा?
वय राज, तुम्ही काय बी काळजी करू नका.
शिवा, आम्हाला आमच्या प्रत्येक मावळ्याचा प्राण प्रिय आहे.
होय राज, अहो नाईक म्हणतात तसंच होईल. पथक हुकताच मी तुम्हाच येऊन भेटतो. राजे, नाईकांनी याआधीही स्वराज्य संकटात असताना योग्य ते मार्ग सुचवले आणि यावेळी त्यांचा भेद चुकणार नाही राजे.
होय नाईक, आता तुम्हीच आमचे शंभू शंकर, तुम्हीच मार्ग दाखवा.
वय राज, फक्त आजची रात द्या, गनिमाचा सुगावा घेतो आणि मग उद्या रात्रीच गड उतरू. मुजरा राज.
नाईक, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. काय खबर?
राज, आपल्याला लग्नाला जायचंय.
लग्नाला? नाही, काय बोलताय आपण?
अहो बाजी, तुमच्या ध्यानात नाही आलं वाटतं. थांबा, थोडं इसकटूनच सांगतो. ए गाड्या हो यार.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला. ओ बाजी काका नीट ऐका तुम्ही हो, कान देऊन ऐका. ओ बाजी काका नीट ऐका तुम्ही हो, कान देऊन ऐका. उघडा हाय मसाईच पठार, उघडा हाय मसाईच पठार, दर दोन प्रहाराला सिद्धी मसूद सरदार, दर दोन प्रहाराला सिद्धी मसूद सरदार. नको गडबड नको घाई, नको गडबड नको घाई, चाला जपून ठाई ठाई, चाला जपून ठाई ठाई. गोड खिंडीच लागल दार, गोड खिंडीच लागल दार, मोर पांढऱ्या पाण्याचं झर, मोर पांढऱ्या पाण्याचं झर. ईशा गळती धुनी र, चार कोसावर दूर, चार कोसावर दूर. लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, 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 लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चल चल चल, पालखीत बस.
शिवा, तुम्ही आमच्या सोबत चला.
नाही राज, मला जाऊ द्या.
शिवा, आम्ही सांगतोय ना, आमच्या सोबत चला. जे काय होईल ते सर्वांचं होईल.
राज, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण माझं भाग्य किती बघता. माझ्या आई बापाची पुण्य आहे किती बघता. राज, ही तुमची कापडं जेव्हा माझ्या अंगाला लागली ना, तवाच यो शिवा मिळाला. आता उरलाय तो तुमचा आत्मा आहे फक्त. राज, तुमच्या ध्यानात येत नाही, पण मला स्वर्गाचं दार दिसतंय. अहो, अजून काय पाहिजे माणसाला? लोक माणूस आयुष्यभर कसा कसा जगला ते सांगतात, पण माझ्या बाबतीत लोक सांगतात की शिवा असा बिलंदर की शिवाजी राजाचं मरण मेला. अरुण चांदबी हजारो वर्ष जगेन म्या राज.
चला, येतो मी.
चला चला, येळ दवडू नका.
हुजूर, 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 शिवा विशालगढ़ की ओर भाग रहा है हुजूर.
क्या? मसूद, 10,000 की फौज लेके सिवा का पीछा करो. मुझे सिवा चाहिए, जिंदा या मुर्दा.
जी हुजूर.
बाजी, गनीम उठलंय, गनीम लवकर.
राजे, विशाळगड अजून बराच दूर आहे. वाट सुद्धा अवघड आहे. आपण कितीही धावलो तरी गनिम आता दूर नाही. आम्ही हा लोंढा इथेच या घोडखिंडीत अडवतो. तुम्ही पुढे व्हा, विशाळगड जवळ करा. जा राजे.
नाही बाजी, नाही. आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही.
राजे, अहो तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठेशाही वाहून जाईल तुमच्या रूपाने.
बाजी, काही झालं तरी चालेल, पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही. जे होईल ते सर्वांचं होईल. चला, आता गनिमाला सामोरे जाऊया.
राजे, पुरे झाला युक्तिवाद. वेळ नाही आपल्याकडे.
पण बाजी,
वेळ ओळखा राजे. उगाच इरेला पेटून मराठा देश आशा कर्तबगारी अशी धोक्यात टाकू नका. तिकडे आऊसाहेब वाटेकडे डोळे लावून बसले असते. इथे अपयश आलं तर त्या माऊलीला काय उत्तर देऊ आम्ही? आज अवघा मराठा मुलूक तुमच्यावरती अवलंबून आहे. नोकर असून तुमच्याशी या भाषेत बोलतोय, मला क्षमा करा. पण धन्याच्या भल्यासाठी कधी कधी नोकराला सुद्धा मर्यादा सोडाव्या लागतात. वयाच्या वडीलकीचा फायदा घेऊन दटावतोय असं समजा. पुढे निघा, विशाळगड जवळ करा.
नाही बाजी, आम्ही तुम्हाला, फुलाजींना, रायजींना, आमच्या तमाम भावंडांना इथं सोडून जाणार नाही.
काळजी नका करू राजे. आता हीच आमची जागा. कुणाचं नाव कुठं कोरलं जातं, आमचं या इथे कोरलं जाणार आहे.
राजे, हेच आमचं वैकुंठ, हीच आमची पंढरी. आजचा उत्सव साजरा करू द्या. पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्ताचं नाव जोडलं जातं, तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाण्याची ही संधी अशी हिरावून घेऊ नका. नाही बाजी. राजे, माझ्या डोळ्यादेखत मी तुमचं बरं वाईट झालेलं बघू शकणार नाही. राजे, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. पण बाजी, तुम्ही माझं ऐकलं नाही तर ही तुमची कट्यार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडीन. मग खुशाल लढायचं असेल तर लढा. बाजी, जा राजे, जा. जा राजे, जा राजा, तुम्ही जा. जा राजे, ये दौडू नका, चला. जा राजे, विनंती करतोय, जा. येतो. जा राजे, पुढे वा राजे. विशाळगडावर पोहोचल्यावरती तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम. या राजे, या.
आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी.
अकेले खड़े हो, हट जाओ वरना खीमा बना देंगे.
अरे हट, तोफे आधी न मरे बाजी.
बाजी प्रभु आज जिंदगी में नहीं देखा. बादशाह साहब के गुलाम बन जाओ, जो चाहिए वो मिल जाएगा.
अरे तू तुझ्या बादशावर. माझ्या महाराजांसाठी, या स्वराज्यासाठी 100 वेळा जरी मरण आलं तरी हसत हसत पत्करेल हा बाजी.
बाजी, तुम्हें तो छोड़ूंगा नहीं मैं. तुम्हें मार कर तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा.
गोळ्या चढल्या ना आणि मागून पण येते.
अरे आमचे राजे गडावर पोहोचले. आमचे राजे गडावर पोहोचले. राज, या बाजीचा तुम्हाला शेवटचा मुजरा राज.
मस्त. तर आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल किती सुंदररित्या हा देखावा सादर केलेला आहे. यासाठी प्रचंड मेहनत ही मुले घेतात. महाराजांचा इतिहास या किल्ल्यांच्या या देखाव्यांच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवितात. खरंच या मुलांना मानलं पाहिजे. गाव स्तरावर इतकं सुंदर सादरीकरण केलं जातं. किल्ल्यांच्या ज्या प्रतिकृती बनवतात त्या अगदी हुबेहूब बनवण्यासाठी ही मुलं प्रत्यक्षात गडांना भेट देतात आणि मग त्याप्रमाणे त्यातील बारकावे ते यामध्ये साकारतात. दिवस रात्र यासाठी मेहनत ही मुले घेतात. नाटकातील त्यांनी खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठीही मेहनत घेतलेली आहे आणि हे किल्ल्यांचं प्रदर्शन दरवर्षी इथे असतं. ते पाहण्यासाठी झालेली ही गर्दी पहा. मस्त. त्यांची ही मेहनत सगळ्यांपर्यंत पोहोचवावी यासाठी हा व्हिडिओ. आपल्या घरातील लहान मुलांना तर आवर्जून दाखवा आणि आवडल्यास इतरांनाही पाहायला सांगा. जमल्यास पुढच्या वर्षी नक्की पाहायला जा. धन्यवाद.
मावळे आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
आलेल्या सर्व शिवभक्त आणि दुर्गप्रेमींचे या ठिकाणी विश्वकर्मा नवतरुण मंडळातर्फे हार्दिक स्वागत आहे.